श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणाले, राजा, तपश्चर्येने ब्रह्मदेवाची प्राप्ती करून घेतल्यानंतर हिरण्यकश्यपूने वरदान मागितलं. त्या वराच्या बळावरती त्यांनी अनाचार करायला सुरुवात केली. पण या हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद हा मात्र अगदी त्याच्या विरुद्ध, भगवंताचा भक्त, सगळ्यांबद्दल आत्मीयता, सगळ्यांबद्दल प्रेम, सदाचार, सन्नीती या सगळ्या सद्गुणांचं भांडार असलेला त्याचा तो प्रल्हाद मुलगा अनेक प्रकारे भगवंताची सेवा करण्याचा प्रयत्न करतोय. हे त्या हिरण्यकश्यपूला अजिबात आवडलं नाही. त्यांनी आपल्या मुलाचा द्वेष करायला सुरुवात केली. हे ऐकून युधिष्ठिराला थोडं आश्चर्य वाटलं की बाप आपल्या मुलाचा कसं काय द्वेष करू शकतो. त्यावेळेला हात जोडून देवर्षी नारदांना त्यांनी विचारलं, महाराज, असं कसं शक्य आहे? त्यावेळेला देवर्षी नारद म्हणतायत, राजा, पौरोहित्याय भगवान वृतः काव्यः किलासुरैः. भगवान शुक्राचार्यांना दैत्यांनी आपलं पुरोहित म्हणून नेमलं होतं. शंड आणि अमर्क असे त्यांचे दोन मुलं होते. ते दोघंही राजवाड्याजवळ राहून हिरण्यकशिपूने पाठवलेल्या नीतिनिपुण बालक प्रल्हाद आणि दुसऱ्या शिकण्याजोग्या दैत्यांच्या मुलांना राजनीती आदी शिकवायचे. गुरुजींनी शिकवलेला पाठ ऐकून प्रल्हाद जसाच्या तसा म्हणून दाखवत होता, पण मनापासून त्याला ते आवडत नव्हतं, कारण त्या शिक्षणात आपले आणि दुसऱ्याचे असा खोटा दुराग्रह होता. युधिष्ठिरा, एकदा सुरराट पुत्र मंकमारोप्य पांडव पप्रच्छ कथ्यतां वत्स मन्यते साधु यद्भवान.
युधिष्ठिरा, हिरण्यकश्यपूने एके दिवशी आपल्या या पुत्राला मांडीवर घेऊन विचारलं की बाळा, तुला कोणती गोष्ट चांगली वाटते ती मला सांग. त्यावेळेला प्रल्हाद म्हणाला, तत्साधु मन्ये सुरवर्य देहिनाम. तात, मी आणि माझं या खोट्या आग्रहाने संसारातले प्राणी नेहमी उद्विग्न असतात. त्यांच्यासाठी मी हेच योग्य समजतो की त्यांनी आपल्या अधपतनाचे मूळ कारण गवताने झाकलेल्या अंधाऱ्या विहिरीप्रमाणे असणाऱ्या या घराचा त्याग करून वनात निघून जावं आणि भगवान श्रीहरींना शरण जावं. देवर्षी नारद म्हणतायत, युधिष्ठिरा, श्रुत्वा पुत्र गिरो दैत्य परपक्ष समाहिताः जहास बुद्धिर्बालानां भिद्यते परबुद्धिभिः. प्रल्हादाच्या तोंडून शत्रुपक्षाच्या प्रशंसेची गोष्ट ऐकून हिरण्यकशिपूने उपहासाने हसला आणि म्हणाला, दुसऱ्याच्या सांगण्यावरून लहान मुलांची बुद्धी अशीच बिघडते. गुरुजींच्या घरी विष्णूंचे भक्त काही ब्राह्मण गुप्तपणे राहत असावे. मुलाचा बुद्धिभेद होणार नाही यासाठी त्याच्यावर नजर ठेवली पाहिजे. जेव्हा प्रल्हादाला गुरुजींच्या घरी पोहोचविले तेव्हा पुरोहितांनी त्याची प्रशंसा करून सामोपचाराने गोड शब्दात विचारले, बाळा प्रल्हादा, तुझं कल्याण असो. अगदी खरं खरं सांग बरं, अजिबात खोटं बोलू नको. तुझी बुद्धी अशी उलटी कशी काय झाली? वत्स प्रल्हाद भद्रंते सत्यं कथय मामृषा बालानति कुतस्तुभ्य मेष बुद्धी विपर्ययः. अरे हे कुलनंदना प्रल्हादा, सांग बरं, आम्ही तुझे गुरुजन हे जाणू इच्छितो. तुझी बुद्धी आपणहून अशी आहे का तुला कोणी असं वागायला शिकवतंय? त्यावेळेला प्रल्हाद म्हणाला, ज्यांच्या मायेमुळे ज्या माणसांची बुद्धी मोहाने ग्रस्त झाली आहे त्यांचाच मी तुपणाचा खोटा दुराग्रह झालेला दिसतो. त्या मायापती भगवंतांना मी तर नमस्कार करतो. ते भगवान जेव्हा कृपा करतात तेव्हा माणसांची पशुबुद्धी नष्ट होती. या पशुबुद्धीमुळेच तर हा मी आहे, हा परका आहे अशी बुद्धी तयार होती, असा खोटा भ्रम निर्माण होतो. तोच परमात्मा हा आत्मा आहे. आपले आणि दुसऱ्याचे असा भेद निर्माण करून अज्ञानी लोक त्याचेच वर्णन करतात. त्यांचे हे न जाणून घेणेही योग्यच आहे, कारण त्या आत्म्याचे तत्व जाणणे अत्यंत कठीण आहे. ब्रह्मदेव आणि मोठे मोठे वेद जाणणारे सुद्धा ज्याविषयी मोहित होतात तोच परमात्मा आपल्या दृष्टीने माझी बुद्धी बिघडवीत आहे. गुरुजी, लोखंड जसं लोहचुंबकाकडे आपण होऊन खेचला जातो त्याप्रमाणे चक्रपाणी भगवंताच्या स्वच्छंद इच्छाशक्तीने माझे चित्त संसारापासून वेगळे होऊन त्यांच्याकडे ओढलं जात आहे. त्याला मी काय करू?
देवर्षी नारद म्हणतात, युधिष्ठिरा, एतावद् ब्राह्मणायोक्ता विरराम महामतिः. परमज्ञानी प्रल्हाद आपल्या गुरुजींना असं म्हणून गप्प बसला. बिचारे राजाचे सेवक पुरोहित क्रोधाने त्याला झिडकारून म्हणाले, ए कोण रे तिकडे, माझी छडी आणा बरं, हा आमच्या कीर्तीला कलंक लावील. या दुर्बुद्धी कुलांगाराला वठणीवर आणण्यासाठी चौथा मार्ग म्हणजे मारणं हेच उत्तम आहे. दैत्यवंशरूप चंदन वृक्षाच्या वनामध्ये ही काटे असलेली बाभूळ कुठून उत्पन्न झाली? या वनाचे मूळ तोडण्यासाठी जो विष्णू कुऱ्हाड झाला त्याच कुऱ्हाडीची मूठ हा झालाय. अशा प्रकारे गुरुजींनी वेगवेगळ्या पद्धतीने धाक दडपशाही दाखवून प्रल्हादाला धर्म, अर्थ आणि काम यांचं शिक्षण दिलं. काही दिवसानंतर गुरुजींनी प्रल्हादाचे साम, दाम, दंड आणि भेद यांविषयीचे शिक्षण पूर्ण झालेले पाहून ते त्याला त्याच्या मातेकडे घेऊन गेले. मातेने मोठ्या लढीवाळपणे त्याला चांगल्या तऱ्हेने आंघोळ घालून कपडे, अलंकार आदी सजवून हिरण्यकशिपूकडे नेले. प्रल्हाद आपल्या वडिलांच्या चरणांवर नतमस्तक झाला. हिरण्यकशिपूने त्याला आशीर्वाद देऊन दोन्ही हातांनी बराच वेळ आपल्या छातीशी कवटाळलं. त्यावेळी दैत्यराजाचं मन आनंदाने भरून गेलं. युधिष्ठिरा, प्रसन्नवदन प्रल्हाद हिरण्यकशिपूने आपल्या मांडीवर बसवून त्याच्या डोक्यावर अवघ्राण केलं. त्याच्या डोळ्यातून ओघळलेल्या आसवांनी प्रल्हादाचं शरीर भिजू लागलं. आणि मग काय, त्याने आपल्या पुत्राला विचारलं, बाळा प्रल्हादा, इतके दिवस तू गुरुजींकडून जे ज्ञान प्राप्त केलंय त्यापैकी काही चांगल्या गोष्टी मला सांग. त्यावेळेला प्रल्हाद म्हणाला, बाबा मी काय शिकलोय सांगू? श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. तात भगवान विष्णूंच्या भक्तीचे 9 प्रकार आहेत. भगवंताच्या गुणांचे श्रवण, त्यांचेच कीर्तन, त्यांचे स्मरण, त्यांच्या चरणांची सेवा, त्यांची पूजा, त्यांना वंदन, त्यांचे दास्य, सख्य आणि त्यांना आत्मनिवेदन. जर भगवंताची या 9 प्रकारची भक्ती समर्पण भावनेने केली तर मी त्यालाच उत्तम अध्ययन समजतो बाबा. हे प्रल्हादाचं बोलणं ऐकून आता मात्र हिरण्यकश्यपू संतापला. तो गुरुपुत्रांना म्हणाला, ब्रह्मबंधो किमेतत्ते विपक्षं श्रयता सता असारं ग्राहितो बालो मामनादृत्य दुर्मते.
अरे नीच, हे दुर्बुद्धी, तू हे काय केलं? तू माझी पर्वा न करता या मुलाला असं कसं निरुपयोगी शिक्षण दिलं? तू माझा शत्रूचा आश्रित आहेस. मित्राचे रूप घेऊन शत्रूचे काम करणारे दुष्ट या जगात काही कमी नाहीत, परंतु त्यांचे पाप योग्य वेळी उघडकीस येतं. जसं पापी माणसाने लपून केलेलं पाप रोगाच्या रूपाने कालांतराने उघडकीला येतं, त्याप्रमाणे आपण माझ्या विरुद्ध कटकारस्थान करत आहात.
गुरुपुत्र म्हणाले, न मत्प्रणीतं न परप्रणीतं सुतो वदत्येष तवेंद्र शत्रू नैसर्गिकीयं मतिरस्य राजन नियच्छमन्यो कददाः स्ममानः.
हे इंद्रशत्रो, तुमचा पुत्र हे जे काहीही बोलतो ते मी किंवा दुसऱ्या कोणीही शिकवलेले बोलत नाही. राजन, ही त्याची जन्मजात बुद्धी आहे. आपण आपला क्रोध आवरा, विनाकारण आम्हाला दोष देऊ नका. देवर्षी नारद म्हणतायत,
गुरुणैवं प्रतिप्रोक्तो भूय आहासुरसुतम.
जेव्हा गुरुजींनी असं उत्तर दिलं तेव्हा हिरण्यकशिपूने प्रल्हादाला पुन्हा विचारलं, का रे, जर तुझी ही अहित करणारी खोटी बुद्धी तुला गुरूंकडून मिळालेली नाही तर कुठून मिळाली ते सांग. त्यावेळेला प्रल्हाद म्हणाला,
मतीर्न कृष्णे परतस्वतोत्वा.
तात संसारातील लोक चघळलेलेच विषय पुन्हा चघळतात. त्यांचा इंद्रियांवर ताबा नसल्या कारणाने ते भोगलेले विषय पुन्हा भोगण्यासाठी संसाररूपी घोर नरकात पुन्हा पुन्हा जातात. अशा गृहासक्त माणसांची बुद्धी स्वतःहून कोणाच्या शिकवण्यावरून किंवा एकमेकांच्या सांगण्यावरून श्रीकृष्णांच्या ठिकाणी स्थिर होत नाही. इंद्रियांनी दिसणाऱ्या बाह्य विषयांनाच जे मूर्ख सर्वाधिक योग्य मानतात,
आंधळ्यांच्या पाठोपाठ जाऊन खड्ड्यात पडणाऱ्या आंधळ्यांसारखेच जे वेदांनी सांगितलेल्या काम्यकर्मरूप दोरीच्या दीर्घबंधनामध्ये बांधले गेले आहेत, त्यांना आपला स्वार्थ आणि परमार्थ भगवान विष्णूच आहे हे कळत नाही. प्रल्हादाचे बोल तो सहन करू शकला नाही. रागाने त्याचे डोळे लालबुंद झाले. तो म्हणाला, दैत्यांनो, याला इथून बाहेर घेऊन जा आणि ताबडतोब मारून टाका. हा मारून टाकण्याच्याच योग्य आहे. पहा ना, आपल्या नातलगांना सोडूनच हा नीच दास असल्याप्रमाणे स्वतःच्या चुलत्याला मारणाऱ्या विष्णूंच्या चरणांची पूजा करतो.
मला वाटलं याच्या रूपाने माझ्या भावाला मारणारा हा विष्णूच आलेला आहे. हा मूर्ख 5 वर्षाचा असतानाच आपल्या मात्यापित्यांच्या सोडण्यास कठीण अशा स्नेहाला विसरला आणि तो त्या विष्णूचे तर काय भले करणार आहे. एखादा परका सुद्धा आपल्या औषधाप्रमाणे बरे करील तर तो एका अर्थी आपला पुत्रच आहे. पण जर आपला पुत्र आपलं अहित करू लागला तर तो रोगाप्रमाणे आपला शत्रू आहे. शरीराची हानी करणारा अवयव छाटून टाकला पाहिजे, कारण त्यामुळेच उरलेलं शरीर सुखाने जगू शकतं. आपल्याला जर सुखाने जगायचं असेल तर याला मारा. स्वजनाचे रूप घेऊन आलेला हा माझा शत्रूच आहे. योगी माणसाची भोगलोलूप इंद्रिय ज्याप्रमाणे त्याचे अनिष्ट करतात त्याचप्रमाणे हा माझे अहित करणार आहे. म्हणून खाताना, झोपलेला, बसलेला असताना जा, याला कोणत्याही वेळी कोणत्याही उपायाने याला मारून टाका. युधिष्ठिरा, केवळ भगवंताची भक्ती करणारा हा असल्यामुळे या हिरण्यकश्यपूला तो आपला शत्रू वाटायला लागला. आणि मग नुसता शत्रू वाटायला लागला असं नाही, तर या शत्रूला शत्रूची कड घेणाऱ्या आपल्या मुलाला मारण्यासाठी म्हणून नाही नाही ते उपाय या हिरण्यकश्यपूने केले. काय काय उपाय केले आणि कशा प्रकारे प्रल्हादाचं भगवंताने रक्षण केलं हे मी तुला उद्याच्या भागामध्ये सांगतो. जय जय रघुवीर समर्थ.